शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण असून बऱ्याच ठिकाणी आज रिमझिम पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देखील झाला आहे. पुढे हे वातावरण कसं असेल या संदर्भातील हा अंदाज आहे. मध्य प्रदेशवर असलेल्या पावसाळी वातावरणाचा परिणाम नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला झालेला आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आज दिवसभरात होता आणि या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झालेला आहे. इतरत्र अनेक जिल्ह्यांमध्ये विरळ रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. कोकणात मात्र जोरदार सरी होत आहेत. आपण अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघणार आहोत. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणारच आहे, परंतु उत्तर महाराष्ट्रात खास करून धुळे, जळगावच्या किंवा नंदुरबारच्या काही भागात उद्या पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. थोडा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात किंवा मध्य महाराष्ट्रातही पाऊस उघडण्याच्या मार्गावर आहे. मात्र आपण बघतो पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण पंचवीस तारखेला वाढण्याची शक्यता आहे. आणि आपण त्याच वेळेस बघतो की दक्षिण भारतामध्ये आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाची मोठी उघडीप तयार झालेली आहे. स्कायमेटचा चोवीस तारखेचा अंदाज जर आपण बघितला तर कोकण आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे चोवीस तारखेला. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता हलक्या ते मध्यम स्वरूपात दाखवण्यात आली आहे. मात्र पंचवीस तारखेला वातावरणात मोठा बदल होतोय. केवळ कोकणात पावसाळी वातावरण राहील, इतरत्र पावसाचं वातावरण कमी होणार आहे. आपण पहिले मॉडेलमध्ये बघितलंय की दक्षिणेतील राज्यांमध्ये पावसाळी वातावरण कमी होतंय, याचा अर्थ मराठवाड्याचा दक्षिणी भाग किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची उघडीप निर्माण होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने उद्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं हे वातावरण आहे. दक्षिण पश्चिम भागामध्ये महाराष्ट्राच्या थोडं वातावरण कमजोर राहील. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण पंचवीस तारखेलाही दाखवलं आहे.
मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र सर्वत्र पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. एकूणच महाराष्ट्रावर कमी दाबाचा प्रभाव पुढील अठ्ठेचाळीस तास कायम राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने ढगाळ वातावरण तरी सर्वत्र राहण्याचा अंदाज दिलेला आहे. ही आजची परिस्थिती आहे. पुढे रात्रभरामध्ये आज फारसं पावसाळी वातावरणाचा प्रभाव नाही. हलक्या सरी कोकण किनारपट्टीला आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून उत्तर महाराष्ट्रासहित होण्याची शक्यता आहे. उद्या चोवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडूनच पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहणार आहे. आपण बघतो की पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाळी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे, परंतु खूप मोठा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं नाही. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रात आहे. मुंबईसह कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, नाशिक किंवा महाराष्ट्राच्या विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पावसाचा प्रभाव कायम राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला सध्या एक हजार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. इतरत्र आपण बघतो एक हजार दोन, एक हजार चार हेक्टापास्कल. जसं आपण दक्षिणला महाराष्ट्राचे जाऊ तसं वातावरण बदलतंय आणि साधारणपणे आपण बघतो की मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक चक्राकार स्थिती असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा प्रभाव राहतोय आणि या कमी दाबाकडे अरबी समुद्रातून वादळ वारे खेचले जात असल्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण किनारपट्टीला पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण साधारणपणे पुढील तीन दिवसात काय वातावरण राहील याचा अंदाज घेतो. आपण यापूर्वीही अनेक मॉडेलच्या आधारे हे सांगायचा प्रयत्न केला आहे की दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमजोर होतं, याचा अर्थ महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचा प्रभाव कमी होईल. त्यामुळे सांगली पूर्व, स सोलापूर दक्षिण भागात पावसाची उघडीप राहू शकते. कोकणातील पाऊस कायम राहील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, नाशिकसह धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात देखील पावसास अनुकूल स्थिती पुढील तीन दिवसामध्ये आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस या विभागात पडू शकतो. महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण सरकतंय, त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून रात्री देखील थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं.
थोडं मराठवाड्याच्याही काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. आज दिवसभरामध्ये उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाची रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडत होता. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात मात्र थोडं पावसाचं वातावरण कमी आहे. आज रात्री देखील महाराष्ट्राच्या या उत्तरेकडील भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असं जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे आणि हे उद्याही राहणार आहे. त्यामुळे एकूणच पुढील अठ्ठेचाळीस तास महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण कायम आहे. नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी होता, परंतु त्याही भागात या पुढील अठ्ठेचाळीस तासात समाधानकारक पिकास पूरक अशा प्रकारचा पाऊस होईल. अठ्ठेचाळीस तास कोकणातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मात्र अठ्ठेचाळीस तासानंतर पावसाचा जोर काही अंशांनी कमी होण्याची शक्यता राहील. आपण बघतो महाराष्ट्रातला सव्वीस तारखेपासून पावसाचा जोर कमी होणार आहे. त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन करावं. ही उघडीप दोन दिवसाची असेल. पावसाच्या खंडासंदर्भात अतिशय मोठी चर्चा वेगवेगळ्या माध्यमातून होते आहे. पावसाचा सव्वीस तारखेपासून प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होणार आहे. त्यामुळे एक उघडपीचं वातावरण महाराष्ट्रात तयार होईल, जेणेकरून पिकांना वाढीसाठी आवश्यक असलेली उघडीप तयार होईल. मात्र पुन्हा पावसाची परिस्थिती कधी निर्माण होईल या संदर्भातील अंदाज आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.